मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
OBC नेते लक्ष्मण हाके आता आपल्या बरोबर आहेत. काय सांगताल, काल अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं जमिनीचा तो घोटाळा समोर आलेला आहे, कसं बघताय याच्याकडे?
खरं तर अजितदादा पवार यांनी पहिल्यांदा आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, वित्त विभागाचा राजीनामा दिला पाहिजे. कारण अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालणारे दरोडेखोर आहेत. त्यामुळे राजीनामा दिलाच पाहिजे. कारण महाज्योतीची पोरं PhDचा स्टायपंड मागायला गेली तर त्यांना ते म्हणाले की तुम्ही PhD करून काय दिवे लावणार. आणि अजितदादा पवारांचे दोन दिवटे, एक दारूचा कारखाना चालवतो आणि दुसरा जमिनीचे घोटाळे करतो. त्यामुळं ही महाराष्ट्राला अक्षरशः पवार नावाची जी काही ही काही फॅमिली आहे ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे, वाळवी आहे अक्षरशः. आणि या वाळवीनं महाराष्ट्राचं सगळं धोरण खिळखिळं करून टाकलेलं आहे. त्यामुळं अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे आपल्या पदाचा, आपल्या कार्यालयाचा, आपल्या राजकीय ताकदीचा वापर महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालण्यासाठी केला आहे. ही पार्थ पवारांची ही अमेडिया कंपनी, या कंपनीची स्थापनाच मुळात अजितदादा पवारांच्या शिवाजीनगरच्या घरामध्ये झालेली. त्यामुळे अजितदादा पवारांना स्वतःच्या मुलाचं हे कर्तृत्व, हे दिव्य कर्म अजितदादा पवारांनी लवकरात लवकर या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. कारण एका बाजूला यशवंतराव चव्हाणांचे विचार सांगायचे, एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे IAS IPS अधिकारी येतात त्या अधिकाऱ्यांना हाडथोडं करायचं, त्यांना दटावणीच्या दम देण्याच्या भाषेत बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला असलं कर्तृत्व करायचं, हे अजितदादा पवार या माणसाला शोभणार नाही. मुख्यमंत्री महोदय, हे अजितदादा पवार तुमचं जहाज समुद्राच्या तळाला घेऊन जातील.
परंतु मुख्यमंत्री म्हणतात की याची सखोल चौकशी केली जाईल, दोषींवरती गुन्हे दाखल केले जातील. तुम्हाला वाटतंय सखोल चौकशी होईल?
पहिल्यांदा राजीनामा घ्या आणि सखोल चौकशी करा. तुम्ही मुख्यमंत्री महोदय, तुम्ही अजितदादा पवारांचा राजीनामा घ्या. एक न्याय व धनंजय मुंडेला लागत असेल तर अजितदादा पवार काय कुठले कोण आहेत? अजितदादा पवारांचा राजीनामा पहिल्यांदा घ्या, नाहीतर भाजपला अक्षरशः भाजपनं कुणाचा संघ केलाय, भाजपला सत्तेत बसवणारे कोण आणि मग सत्तेत गेल्यानंतर भाजपनं कुठल्या कारखानदारांना बरोबर घेतलं, हे आता महाराष्ट्राची जनता प्रचंड नाराज आहे, चिडलेली आहे.
सिंचन घोटाळे देखील गाडीभर पुरावे म्हणून मुख्यमंत्री सांगत होते, चिक्की फिशिंग चिक्की फिशिंग म्हणायचे, त्याचं देखील काय झालं समजलं नाही, तोपर्यंत हा घोटाळा समोर आलाय. काल देखील आपण बघितलं तहसीलदारवर गुन्हा झालाय, सब रजिस्टरवरती गुन्हा दाखल झाला, मात्र अजून जे मेन आरोपी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही किंवा कारवाई नाही.
हे बघा, हे कालचा जो घोटाळा आहे ना, हा घोटाळा हिमनगाचं टोक आहे. हजारो कोटी रुपयाचे भूखंड, हजारो कोटी रुपयाचे माया जमवणारी ही पवार फॅमिली आहे. त्यामुळं पवार फॅमिलीला काय म्हणून भाजपनं, तर भाजपचं भांडवलच पवार फॅमिली होती आणि ती सगळी पवार फॅमिली बरोबर घेऊन भाजपनं काय साधलंय. भाजप आता इथून पुढच्या कालावधीमध्ये बेदखल होईल, कारण इकडं पवार, अजितदादा पवार डायरेक्ट मांडीला मांडी लावून बसवले आणि शरदचंद्रजी पवार, सुप्रिया सुळे पडद्या मागून त्यांना मदत करतायत. त्यामुळे पवार फॅमिली आणि भाजपनं त्यांच्याशी जो असंगाशी संघ केलाय त्याची फळं भाजपला भोगावी लागणार.
तरी मिली बघत दोघं मिळून खातात,
नाही नाही नाही, याची फळं भाजपला भोगावी लागणार. त्यामुळं हे पार्थ पवार काय आणि जय पवार काय, गुन्हा दाखल कसला, अजितदादा पवारांनी राजीनामा दिला पाहिजे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे या कंपनीवर.
या गुन्हेगारांना बघा, महार वतनाची जमीन, या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या वतनी जमिनी आहेत, माझ्याकडे फक्त गुरव समाजाच्या वतनी जमिनी आहेत ना, त्याच्यामध्ये जवळजवळ 50 पेक्षा जास्त प्रकरणं अशा पद्धतीनं इरेग्युलर वागून अॅट्रॉसिटी महारवतनाला ऑटोमॅटिक अॅट्रॉसिटी लागू होते.
आता अट्रॉसिटीची देखील मागणी केली जाते,
त्यामुळे अजितदादा पवार महाराज, मग मी काय म्हणतोय, ऑफिस ऑफ प्रॉफिट या सदराखाली मुख्यमंत्री महोदय आपल्या अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलाय.
राजीनामा झाला
तुम्ही अशी चौकशी करून काही होणार नाही. त्यामुळं अजितदादा पवारांचा पहिल्यांदा राजीनामा घ्या आणि मग तुम्हाला काय चौकशी करायची ती करा.
म्हणजे काल जरांगे पाटलांवर देखील हत्येचा कट उघडकीस झाला किंवा रचल्याचा देखील चर्चा होती.
हे बघा, हे जर खरंच असेल तर ही गंभीर गोष्ट आहे. जे कोणी असा कट रचत असतील त्यांना सजा झाली पाहिजे आणि मनोज जरांगेंना कुठल्याही प्रकारची इंजुरी होता कामा नये अशा पद्धतीनं शासनानं ते सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, जबाबदारी घेतली पाहिजे. पण हेच जरांगे ज्यावेळी माझ्या गाडीच्या काचा फोडल्या गेल्या 8-9 वेळा, त्यावेळी हेच जरांगे मला असं म्हणले की यांना सिक्युरिटी पाहिजे म्हणून हे स्टंट करतायत, स्वतःच्या गाडीवर स्वतः दगडं मारतायत. मी काय तसं म्हणणार नाही. मनोज जरांगे अतिशय चांगल्या पद्धतीनं वावरला पाहिजे, फिरला पाहिजे, बोलला पाहिजे, जगला पाहिजे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत. काल पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यामध्ये Ajit Pawar गटाकडून सांगण्यात आले की बाबा शरद पवार गटाबरोबरच युती केली पाहिजे असं अजित पवारांकडे गाऱ्हाणं घातलं कार्यकर्त्यांनी. 2 दिवसापूर्वी शरद पवारांच्या गटातले लोक म्हणतात की भाजप बरोबर आम्हाला करा नाही कोणाबरोबरही करा. काय दोघांमध्ये की काका पुतणे
हे बघा, राष्ट्रवादी मुळात एक आहे. काल पार्थ पवार अडचणीत आल्या आल्या पार्थची आत्या सुप्रिया सुळे धावून आल्या भाच्याच्या कर्तृत्वावर पांघरून घालायला. हे एवढे साळसूद असल्याचं आव्हान आणतात आणि कसं यांच्यावर वेळ आल्यानंतर कसं सावरून घेतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शरद पवारांच्या गटातल्या कार्यकर्त्यांनी आणि अजितदादा पवार गटातल्या कार्यकर्त्यांनी जे चटया उचलतात, जे हुजूर म्हणतात, त्यांनी याच्यातून बोध घ्यावा.
त्यामुळं पवार फॅमिली ही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी मी कायम सांगत आलोय. आणि अजितदादा पवार हा पोल्ट्रीवाला माणूस आहे, तो महाराष्ट्राच्या तिजोरीवर आजपर्यंत दरोडा घालत आलाय. त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही. पहिल्यांदा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर आम्हाला पुढची आंदोलनं उभी करावी लागतील. आणि कायम आम्ही पवार फॅमिलीवर बोलतोय, पवार फॅमिलीवर बोलतोय, त्याचं ही कारण आहेत. पवार फॅमिलीनं महाराष्ट्राच्या आईला कसा घोडा लावलाय हे या उदाहरणामधून दिसून येतं. तुम्ही म्हणाल जीभ घसरली, अरे जीभ नुसती घसरत नाही, ह्यांच्या गगनचुंबी इमारतीवर ज्यावेळी दगडी पडतील ना त्यावेळी महाराष्ट्रातल्या शोषितांचं, वंचितांचं, दलितांचं हे महारवतन आहे, वतनी जमिनी आहेत. सामाजिक न्यायासाठी ज्या काही गोष्टी केल्या गेल्या इथल्या व्यवस्थेकडून त्याच्यावर हे दरोडे घालतायत. 500 रुपयेचा स्टॅम्प पेपर भरला गेलाय, जिथं किती 300 करोड रुपये भरलं जाणं अपेक्षित होतं, ते 500 रुपये माघारी द्या, नाहीतर आम्ही वर्गणी काढून देऊ त्यांना. त्यामुळे महाराष्ट्राचं शोषण करणारी ही पवार फॅमिली पहिल्यांदा. आणि मुख्यमंत्री महोदय लवकर बघा, नाहीतर आम्हाला नरेंद्र मोदींकडे ही तक्रार घेऊन जावी लागेल. आता काय तुमच्याकडून अपेक्षा करायची असा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलाय.
निवडणुका जाहीर झाल्या, कसं बघता याच्याकडे? आता ओबीसी वाद आहे, ओबीसी मराठा वाद चालू झालेला आहे. कुणबीचं देखील जरांगे पाटलांची मागणी आता मान्य झाली होती मध्ये, हैदराबाद गॅजेट लागलेलं आहे. ह्या निवडणुकीवर काय कसा परिणाम होईल?
जे जे पक्ष बोगस कुणबीकरणाद्वारे ओबीसीतून उभ्या राहणाऱ्या माणसांना तिकीट देतील त्या त्या लोकांना ओबीसी बांधव मतदान करणार नाहीत. आमच्याकडे नगराध्यक्ष पद आहेत या महाराष्ट्रामध्ये टोटल 77 ओबीसीची नगराध्यक्ष पद आहेत. ते लिस्ट आम्ही काढू, कुठल्या पक्षानं कुठं मूळ ओबीसीला तिकीट दिले ते आम्ही बघू आणि तसं आम्ही जाहीर करू की इथं या नगराध्यक्षाला पाठिंबा द्यायचा, याला निवडून आणायचं आहे.
करेक्ट.
आणि जे जे लोक मूळ ओबीसीला तिकीट देणार नाही त्यांचा करेक्ट कार्यक्रम असेल आणि त्यांच्या पक्षांना, त्यांच्या नेत्यांना आणि जरांगेंबरोबर ज्यांनी ज्यांनी स्टेज शेअर केला, ज्यांनी ज्यांनी जरांगेला पाठिंबा दिला त्यांचं काय करायचं हे ओबीसी बांधव. आणि ओबीसी बांधवांना माझं एक आव्हान आहे, निवडणुकीचा कालावधी फार कमी आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही सभेला येऊ असं नाही, मीडिया थोडा बघा ओबीसीची भूमिका, ओबीसीनं ओबीसीला मतदान करावं, ओबीसीनी SC ST ला मतदान करावं, पण जरांगेला पाठिंबा देणाऱ्या माणसांना जर तुम्ही परत मतदान केलं तर तुमचं आरक्षण विसरून जावा आणि परत गुलामीकडे तुम्ही जावा.
आपण बघितलं असेल की अजित पवारांनी काल झालेल्या जमीन घोटाळा प्रकरणात राजीनामा द्यावा अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा करत तर आज लक्ष्मण हाके यांनी दिलेला आहे. पंढरपुरातून कॅमेरामन जगदीश रवी लवेकर, TV9 Marathi.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.